बाई बाजार करून ठेवला. हाताने मला आहे ना बोजा उचलत नाही, त्याच्यामुळं नडलं याच्या त्याच्या पाया पडायला लागत. जे आता बाजार करून ठेवली पिशी तिडं, तर घरी जाऊन या पुरीला आहे ना आणायला लावते, नाही तर मग एखादं पोराला पावा लागन. आडची तर इड येऊन बसली झाडाखाली. बाई वनाऱ्या नवऱ्याबरोबर काय बाता मारीत बसली का काय तिडं? घरात काय आवरलंय का नाही काय माहिती. चल तिला पटकन लावायला लागन, तो रवा मोहायला लागन परत.
काय हो, कॉल कट केला होता? मला वाटलं कट केला होता. हा ते जाऊ द्या ना. मी काय म्हणते, तुम्ही लग्नामध्ये शेरवानी घालणार आहे का कुर्ता पायजमा घालणार आहे? नाही, मी तर घागराच घालणार आहे, पण मग त्याला लय पैसा लागताय, तुम्ही द्याल ना घेऊन? हम्म. हा मग तुम्ही घेऊन द्या आणि तुम्ही अं, शेरवानी घाला. हा चालेल. हा. नाही, बसली, जेवण करून आले होते.
अर्चना,
हा मम्मी आली, नंतर बोलते.
कोणाला फोन लावला होता?
काय ग?
फोन कोणाला लावला होता?
अगं तुझ्या जावायला केला होता. काय म्हणती?
अगं एवढं बरसंटल्यावानी नाही वागायचं जरासं, आपल्या आपल्या पायातली आपल्या पायात ठेवायची.
काय झालं?
काय झालं? मी कवाची आले, हा पायाला कळा लागून गेले.
मग मग बसायचं ना थोडस.
काय बसायचं? ती पिशी आणायला मला हाताने तो बोजा उचलता येईना. त्या राजू मुजगुड्या चिड ठेवली.
हा का?
हा तेवढी घेऊन ये.
कोण मी?
हा नाही तर मग तो या असन ना, तो पिंट्या कोणी असन ना तिथं, त्याला पाठव, नाही तर गाडी नाही त्याच्याबरोबर जाय.
जाऊ दे का बाई तिकडं. हा आता मी जाऊ का?
मग कोण जाईन आपल्याजवळ? कोण आहे आता जायला सांग बरं.
बाई
अगं माझ्या जीवाचे काय तू कदर करीत जाय. हा तुला अजिबात किंमत नाहीये.
बरं बाई जाते. जाते, नको गागू, तू काय बसू देणार आहे का? जाते मी.
आणि एक काम कर, जाता जाताय ना त्या स्वाती वहिनीला, त्या गायत्री वहिनीला, त्या जयश्रीला, अनिताला, त्यांना सांगून दे पुऱ्या करायला.
काय? आपल्या घरी?
आणि मग आता या थोड्याशा पुऱ्या बिऱ्या नाही करायला लागायच्या.
हा
आणि लवकर घेऊन ये, रवा मोहायचा आहे बरं का, भिजला पाहिजे परत.
बरं. अजून
तू फक्त सुरुवात करायची मग आता दोन तीन दिवस आधीच करीत आहे त्या, मग काय टायमावर करीत आहे काय?
म्हणजे एवढं लवकर सुरुवात करायची का? बरं बरं चालेल.
परत आपल्या या सवासनी हे जेव घालायचं, हे करायचं, त्यांचा स्वयंपाक पाणी एवढं उरकायचंय.
एवढा काय रावडा घालीत बसायचा?
तेवढा रागोडा घालायला आहे ना तुला नाही समजत त्याच्यातलं काही. आधी देवकार्य करावं लागत तेव्हा बाकीचं करावं येतंय.
बरं जाते मी, जाय तू घरी वय.
त्या दोन तीन जणीला सांग बाई जाता जाता, म्हणजे मग मावाला ताण मिटून जाईल.
जेवढ्या भेटतीन घरी त्यांना सांगेन, ज्या नाही भेटणार तिकडे मी बसत नाही बसणार.
आपण हातो हात सांगायला सांग त्यांना, निरोप द्यायला सांग म्हणा हातो हात ना त्या अनिताला गायत्रीला त्यांना सांग म्हणा सगळ्याला.
बरं बाई जाय, जाते.
हम्म आणि लवकर या म्हणा थोड्या.
किराणा कोणाच्या इकडे? राजू काकाच्या इथं ना?
हा राजू काकाच्या ठेवलाय.
बरं.
मांग माणूस नसलं का दावायला एकट्या माणसाची लय वन वन राहती बाई. आता भाऊ भाषायला म्हणायला गेलं जेस त्याला जेस त्याच्या कामाचं पडलंय, तर आपणच रड पड एक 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 सांधून ठेवायला लागत आहे. आता आठ दिवस झाले, आठ दिवसा म्हणतोय अजून ते कपडे घ्यायचे, दुसरं साहित्य घ्यायचं, मांडवाले पाहायचे, हे पाहायचे, सुपाऱ्या द्यायला लागतील त्यांना. सुपाऱ्या नाही दिल्या तर आयतेळ कोण येणार आहे आपल्याला. आणि पोर आहे ना, मी या अंग त्या अंग गेले का खुशाल पागल सारखी ना सारखी त्या पाहुण्याला फोन लावी ती लावला, कधी बोललं कधी नाही बोललं. आताच्या पूर्वीच लई हे झाल्या बाई यांना ना, माणूस काय सांगत आहे ते लहान मोठं काहीच समजत नाही. एकदा बोलायला लागल्या का तीन तास एकदा फोन लावला का कामही गेलं बोसाड्यामध्ये, काहीच समजत नाही. आपल्याला घरातही पाहायचं बाहेरही पाहायचं, चार आयाबायापाशी बी जायला लागत, त्यांच्याकडे नाही गेलं त्या कशा काय येतील. चला आता तिला त्या बायाजवळ सा सांगायला सांगितलं तिच्याजवळ, पण लवकर बाजार घेऊन आली म्हणजे बरं होईन. म्हणजे तो रवा मोहायला तोवर घरातलं आहे ना तिनं आवरलंय का नाही आवरले. आता ती जराशी वारासार करायला लागन. आता कामात कामं सगळे उरकायला लागतील असे.
घरी नाही पाय या इकडं स्वाती वहिनी गाई जाऊ काय करू राहिल्या, त्यांना सांगून देते. त्या दोघींना तर सांगितले म्हणजे ह्या लवकर घरी गेल्या ना मग आई बी तिचं काम करून मोकळे होऊन जाईल.
बाई या गाईला काय काम नाही, घेतलं शिंग तोडून. हा झाले ना तू का फत तुला काय आता गपची तिकडं उद्योग नाही ते उद्योग.
काय हो वहिनी, काय बोलू राहिल्या त्या गाईला?
अगं गाईनी पाय ना काय वाडापणा करून घेतला, त्या खांबामध्ये अटकली आणि घेतलं शिंग तोडून.
काय हो? अरे देवा. बरं जाऊ दे ते, जाऊ दे. ऐका ना, आईने ना निरोप दिलाय तुम्हाला, पुऱ्या लाटाला बोलावलंय.
काय ग काय ग पुऱ्या लाटायला?
हा
बरं बरं येते ना.
ते आता ना लग्न जवळ आलंय ना, आजपासून सुरुवात केली तर मग मम्मी म्हणे त्यांना सांगून दे आमंत्रण.
हा ना, बरे बाई नशीब काढूनच आली तू.
हा मग मानशिबत जोरावर आहे तेव्हा काय.
नाही असे स्टार कधी कधी कोणाचे राहते बा, शंभरातून एखाद्याचे राहते असे स्टार.
हा हा हा
काय ग अर्चना, पाहू ना काय करतोय?
ते कंपनीत आहे ना कामाला.
कंपनीत?
हा मॅनेजर आहे ना.
हा का?
हा.
कुठं ग कंपनीत पण?
तिकडं पुण्याला.
पुण्याला आहे?
हम्म.
बाई मग तुला तर पुण्याला जायला लागेल आता.
हा मग तीस हजार रुपये महिना आहे त्यांना.
हा ना, बरे बरे.
हम्म.
त्याच्या निमित्ताने तो लय चांगलं होईल. तू लागली तर लागली कंपनीमध्ये कामाला.
हा मग मला कुठं जायची गरजच नाही तिकडे गेल्यावर, घरात बसूनच करायचं सगळं.
हा का? हा ना. काय गं अर्चना, पुरायला मला तू घाय पाय सांगायला आली आणि साखरपुड्याला का बरं नाही बोलवलं मला?
अहो ते घराच्या घरात केलं होतं.
हा
हा सुपारी ये- फोडली ना, घरच्या घरात केला आम्ही कार्यक्रम, त्याच्यामुळे कोणाला सांगितलं नाही.
हा ना. मग पुऱ्या पण घरच्या घरीच लाटून घ्यायच्या ना.
नाही लाट लाटल्या असत्या पण ते कसं आहे आमंत्रण द्यावंच लागत.
हा
तुमच्यावर यायचं तर या, नाही न वाटलं तर नका येऊ, तसं काय आमची जबरदस्ती नाही.
बरं बरं.
चला येऊ का, मला ना किराणा आणायला जायचंय.
बघा ते मला सवड भेटली ते येते, नाही तर जाय.
हा तसं आमचं अख्खा खानदान जमा झालंय, नातेवाईक सगळे जमा होईल, पण कसं गावातले बी पाहिजे दोन चार डोके.
हां
येऊ का? तुमच्या सासूबाईला सांगा.
हां हां. बाईला विचारलं नाही मी लग्न किती तारखेला आहे आणि कुठे आहे लग्न हे माहिती नाही मला. आय अर्चना इकडे.
काय हो?
अगं म्हटले लग्न कुठे आहे आणि किती तारखेला आहे?
अहो लग्न वझरलाय ना.
कोणत्या लॉन्सला?
श्री लॉन्स ना, श्री लॉन्स.
श्री लॉन्स.
हा तो नाही का नवीन होईल, सोळा तारखेला आहे ना.
आणि तारीख काय ग? सोळा तारखेला आहे का?
हा तुम्हाला माहित नव्हतं का?
नाही ना.
तुम्हाला कसं माहित, आम्ही पत्रिकाच नाही छापला, आम्ही तांदूळ वाटले होते ना.
हां सोळा तारीख म्हटलं आला आठ दिवस आता लग्न.
हा मग आता उद्या का ड्युट्या राहतील, आजपासून पुऱ्या ना सुरुवात.
हा ना.
तसं ड्युट्याला अख्खं गाव सांगेले, या मग तुम्ही पण. हा तुमच्या पोरांना घेऊन या.
हां हां
जाऊ का आता, मला टाइम हो राहिलाय.
हां जा. अजून तुला सांगायचं अजून अजून बाहेर ना.
नाही बाय नाही सांगायचं, किराणा आणलं जायचंय.
अजून किराणा नाही आणला का?
आणलाय निम्मा निम्मा बाकी आहे.
बरं बरं जा.
चला येते मग. हा.
हां हां. बाई आता या मायले की काय आता वडा ताड्यांची लग्नात लग्नाची कसं करण तर करू आता. आठ दिवसात लग्न आले, एक तर लग्नाचे काम लय अवघड राहते. मला आता या गावडीने केलं वाढाव काम, शिंग मोडून घेतले, आता डॉक्टरला बोलून आणायला लागेल.
चली पोर कवा येते कवा नाही, आया बाया येते ना आता. झाडून झुडून घेते तवर त्यांनाच लावी ते रवा बी मोयला आता. मला तवर आडवं तेडवंच एक आवरून घेते म्हणजे मग ना कोणी काय कोणी काय केल्याशिवाय. सारं जाळं आलंय चौकून. त्या पोरीला बसल्या बसल्या तेवढं काम सुद्धा उमाजलं नाही.
काय वा मस्त शिवार झाला यार, किती भारी वाटतं हिरवगार, इकडं ऊस, इकडं सोयाबीनी. अरे वा वा, काय निळगार दिसतंय रे. हं? खरंच जाऊ दे, आपण एक वर्ष लांब होतो पण इकडे एवढं सुधरून गेलं ते तर मला आज ओळखू येईना.
टकाटक वाटतंय. गे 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 हरिनाम गे, माया सारी सोडून दे, नशिबाला रे हात लावून रडशील दाई दाई. या या संसारा पायी, या या प्रपंचा पायी, या या संसारा पायी, या या प्रपंचा पायी, तू ग म्हणशील घोडा हाती, हे सगळ्या जगाची माती, वैल सगळ्या जगाची माती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, नशिबाला रे हात लावून रडशील दाई दाई. या या संसारा पायी, या या प्रपंचा पायी.
ही आई बी लय बोंबा मारली ना आता मा नावाने म्हणशील एवढा टाइम लागत होता तुला यायला. काय गं आई,
आली का?
काय झाडीत बसली होती, तुला दम नव्हता का मी येईपर्यंत?
अगं वता आपण चार बाय आल्या तर म्हणशील लगीन निघाले यांच्या घरी, दारा पुढं घाण पाय किती.
बरं झालं झाडलं, जाऊ दे मग.
त्या पुरीला सांगितलं का?
सांगितलं, सगळ्याला सांगून आले, जाताना सांगितलंय.
हा ना, नाही ना.
अजून आलं नाही का? येतील मग कामावरून या ना.
मी म्हणले त्या जर आल्या ना तर ती स्वाती हुशार आहे, नाही तर ती गायत्री म्हणले त्यांनाच रवा मोबाईल लावीन मी.
हा कर, तुला काय करायचं ते. मला लय दम लागलाय बाई.
बापरे, तुला दम लागलाय आणि मला एवढं हँडल करायचंय, माझ्या जीवाची काय कदर आहे ग तुला?
आय तुझं इंग्लिश मारायला लागली.
अगं ते जाऊ दे, एवढा मा हात दुखतोय तरी मी वजे पाजे उचली ते काम आवरी ते.
तुला कोण सांगितलं होतं उचलायला?
हं? मी गेले तर निदान या या बाय किती क्वा कडा कोपऱ्याला किती जाळ आलंय आलंय, अख्खं घर जाटाकलं फटाकलं चौकून.
मी सकाळीच झट केलं होतं तिथं ना लय मकडे.
काय माकडे एखादी निदान कोणी येईन जाईन, आपलं लगीन आहे आपल्या घरी, नीटनेटकं करायचं का काही. आता सारवाय सुरवाय तर नाहीये, पण इडं दारस
येईल तो मंडप वाला, मंडप घालील, ये इकडं तू.
इडं थोडं शान फिरवायचं.
मला दम लागला एवढा किराणा आणला, इकडे ये.
अगं घरात ठेवायची ना ती पिशी आता.
आ, थांब आता ठेवीन बाई. तुला दम आहे का नाही गो? किती लांब गेले होते मी गावात.
मी बांधून ठेवली ती, त्यांनी सोडली होती का तो सोडली अशी?
मी सोडली होती, पाहिला सगळं आहे का?
हा का?
हम्म. आहे ना सगळं.
तरी पण ते मेहंदीचे कोणी विसरले पाय मी.
बाई तुझं बी ना ग, थांब आता.
बाई अगं का मग ये बाई, मी जाल ती मेहंदी नख पालीस मला वास येतो, मी कधी त्याचं नावही घेत नाही. कोणी लावायला लागलं हे करायला लागलं तर मी लांबा बसते.
जाऊ दे, संध्याकाळी मी पार्लर मध्ये जाणार आहे ना मेकअपला, तेव्हा घेऊन येईन.
पण अगं मग चार कालवारे आल्या तर त्यांना.
हा ना, मग घेऊन येईन ना.
हा मग तू ये घेऊन बाई, कारण जी वस्तू मला वर जे आहे ना ती वस्तू माझ्या ध्यानातही नाही राहत.
हा येईल मी घेऊन. ठेवू का ती मधी?
हा मधी ठेवू पाय त्या पुरी आल्या आहे का?
तू लगेच चाला चुळा कर, इडच लगेच तिला रिकामं करशील.
रिकामं काय करीत नाही.
अरे अरे काय चाललंय?
यो अगं उठ ना, तू ओळखलं की या माणसाला?
काय ग? नाही बाई मला तर काय ओळख
ओळखला का नाही मामी?
नाही बाई, माय काय ओळख चाला नाही.
मामी म्हणतोय तुला, मामी.
अगं मामी म्हणतोय पण माय नजर चाला नाही ना बाई.
अगं पहिला जावई ना तुझा.
हा
हा आता काला टपकला?
कस काय आला पण?
आता मला काय विचारते, मी विचारलं का त्याला?
काय विचारी त्या मला तर विचारा, तुम्ही दोघीच बोला त्या.
नाही नाही काय नाही, ती गावात गेली होती ना ते बोलते.
काला काय?
गेली होती, तिला काय आणायचं होतं दुकानातून.
हा का?
हा हा
अयो अगं हा एवढा एक वर्षानंतर आलाय आणि आता पुऱ्या लाटायला बाय येतील, त्या काय म्हणतील, पहिला नवरा पुऱ्या लाटायला होता का?
हा. अगं ते पुऱ्या लाटायचं म्हणायचं मरू दे, पण आता ते त्या बाया तोंडात बोट घालतील, आता काय सांगायचं आपण लोकायला.
लग्न आठ दिवस आले, हे काय आलं असं नडा आता त्याच्याशी बोलते पाहू राहिलं पाय.
आता
काय कुचबुच बोला त्या?
काय नाही असं चाललं का हो?
मग हा
तुम्ही कुठं होते एवढे दिवस?
अहो एवढ्या दिवस कुठं होतो म्हणजे तुम्हाला एकाला माहित नाही का?
नाही ना माहिती नाही आम्हाला, आम्ही आमच्या आम्हीच विचार करीत.
अहो मामी माझा आहे ना नवा जन्म झाला, नवा जन्म.
म्हणजे
मग एवढं तेवढं मोठं बी झाले का?
आणि मग नवा जन्म म्हणजे वर्ष झालं. काय झालं, मी ना रेल्वेत बसेल होतो.
हा
रेल्वेत बसेल होतो तर ती रेल्वेची रुळावरून पलटी झाली आणि त्याच्यात एवढे माणसं मेले का त्याला काही मापच नाही.
तुम्ही बरं जगले.
आम्ही जगलो, आम्ही शेवटच्या मागल्या डब्यात होतो ना, त्या डब्यात आहे ना.
एकच वाचलं.
काय हो एक विचारू का?
हा बोला ना.
जर तुम्ही इकडे जिवंत आहे मग ते रेल्वेवाले आमच्या घरी आले होते.
हा रेल्वेवाले घरी येऊन गेले.
हा तुम्हाला ओळखायला.
अहो तिथे ना तुमच्यावाला ये नव्हतं राहिलं काहीच.
काय आहे तोंड बिंड ये.
हा अच्छा,
फक्त ना धड होता मुंडकं नव्हतं.
अगं मग मा सामनी सात आठ जणांचे मुंडके कोणी का तर पाय कोणी के तर दड कोणी क.
तुम्हाला ते कसं काय कळालं सात आठ जणांचे हे झाले?
मला मी फक्त असं पाहिलं ना, माझ्या डोक्याला मार लागेल होता.
हा
माझा हा मेंदू आहे ना इडून काढून इड ठेवला होता पोटात.
हा हा.
आणि ते बाकीचे आहे तर तुम्हाला सगळं समजलं.
हो ते आधी समजलं, मग मला मी बेशुद्ध झाल्यावर मला काहीच उमजलं नाही. मग
हा का?
बरं ते बरं ते जाऊ द्या, ऐका आम्हाला मग त्या रेल्वे वाल्याने आम्हाला तुमची पॉलिसी दिली, परत आम्ही तुम्हाला जावलं पण मसन खाईत नेऊन,
मग व- बरे. हा हा
ते ना तुमच्या त्या पॅन्डीमध्ये ना ती चिठ्ठी निघाली, पाकिट निघालं.
पाकिट ना.
हा
त्याच्यात मग फोटो होता.
हा मग ते बरोबर आहे. मी आम- जेव्हा पलटी झाला ना डबा तेव्हा मग ते पाकिट पडलं असल.
हा नाही ना, पण बॉडीच दिली ना आमच्या ताब्यात.
बॉडी मग तुम्हाला आहे ना माझी नाही दिली, दुसऱ्या अं, दुसरं मला असल ती.
आता काय माहिती, पण त्या माड्यापाशीच होती ती.
आई देवा,
अहो मामी इड असे अं, शंभर अन लाख लोक मेले तिड, तेव्हा कोणच्या बॉड्या कोणाच्या आहे, हे काय माहिती त्या लोकांना.
म्हणजे आम्ही दुसऱ्याच जावलं का मड?
तुम्ही दुसरंच मड जाळलं आणि तुमचं मड हे इड येऊन उभं आहे.
हा ना हो, पण मग आता त्याने ते तुमची जी पॉलिशी बिलिशी होती ना, तो इमा बिमा उतरेल ते सगळे पैसे अडके दिले, तीन साडेतीन लाख रुपये दिले त्याने आम्हाला.
मी एस एम बी टीला होतो वर्षभर. आता अं, महिना दीड महिना झाला ना तेव्हा त्या गोळ्या चालू होत्या म्हणून त्यांनी थांबवलं होतं, एवढ्या गोळ्या खा आणि टणटणीत घरी जा म्हणून.
मग अजून एक महिनाभर राहते ना, काय फरक पडला असता?
म्हणजे काय कारण याचं तिकडं राहायचं?
आयो आता ग
हा ना, आता काय सांगावं आपण इकडं.
काय सांगावं, म्हणजे मला तर उभा घाम फुटलाय, मरू दे तिकडं.
म्हणजे असं काही झालंय का तुमच्या दोघींकडून?
झालं काय नाही, ते आमचा आहे ना एक पाहुणा आहे तो ॲडमिट केलाय म्हणते कुठं.
ऍडमिट केला ना कोण ग?
हा
ऐका ना, तुम्ही उद्या येत्या का?
उद्या कस काय मी माझ्या घरी आलो बरोबर, घरी माझी बायको आहे, सासूबाई आहे.
आता बाया जमा होतील. आम्ही तर विधवाचं जीवन जगले एक वर्ष.
अग काय इदू आपण तुझं आहे ना, अन कुंकू तुझ्या कुंकू बलवान होत म्हणून जगलो.
अहो पण मग आता ते यशंबेटीला आपल्या इडले दोन तीन माणसं होते तिथं ॲडमिट, ते तर किती सिरियस होते. त्यांच्या का आम्ही आलो गेलो, पण तिथं कोणी बोललंच नाही तुमचा जावा इडय म्हणून.
आम्हाला आहे ना आठव्या मजल्यावर टाकेल होतं एकदम वर.
हा ते म्हणलं तर खरं आहे, अगं तो दवाखाना लय मोठा आहे ना,
तो का लहान आहे का असा एवढा एवढा
माणूस जागी चक्रात पडत आहे, उमजत नाही लवकर ते.
हा ना, आपण नव्या मजल्यावर जात होतो,
जातो होतो पण ते आहे ना ज्याला वाचता येते ते बरोबर ते लिफ्टचं बटन दाबून जातंय येतंय खाली.
हम्म तुम्ही शोधलं पण मग मी काय अचानक जगलो बा तिथं.
पण आम्ही तर लय शोधलं.
त्यांनी मला ट्रीटमेंट केली तशी, तो तिथला मेंदू काढला, पुन्हा व्यवस्थित इडं बसवला. ये पूर्ण पाहिलं का? ये पूर्ण शिवेले मावाला पाहिलं असं इकडं
का हो? पण तुमच्या पैसे कोण होतं तिथं?
तिथं आहे ना अं, सगळ्या त्यांच्या ते डॉक्टर लोक चांगले होते, सिस्टरनी होत्या, त्यांनी आमचं सगळं केलं.
हो तुमचं केलं पण मला नवल वाटत आहे ना, घरचं कोणी का ना जवळ लागत आहे. तुम्ही निवारी शेवानी तिकडे एकटे होते, तुमचं एवढं क्लिअर केलं कसं काय, मला ते विशेष वाटत आहे.
नाही नाही, मी जेव्हा बेशुद्ध होतो ना असा, तर मी जेव्हा मला थोडं थोडं असं कळायला लागलं ना, मग मी ते डॉक्टर मला यायचे, असे गालात मारायचे, हाय का गेला, असाच पाहत राहायचो ना मी.
हम्म.
मी असाच पडेल बर का, असाच पडेल होतो. मग ते डॉक्टर राहायचे, मारायचे, हात वगैरे चेक करायचे. मग एकदम थोडा असा सावध झालो. मग ती एक सिस्टरीन आली, अलका नाव होतं तिचं, अलका. मग ती मला अं, चहा आणायची, बिस्किटचा पुडा आणायची, स्वतः ती खायला घालायची.
मला एक प्रश्न विचारू का?
हा.
तुमचा खर्च कोणी केला मग?
खर्च हा सगळा शासनानं केला.
का हो?
हं?
तुम्ही म्हणता अशी आणायची अशी आणायची, असे चिमटे बिमटे नव्हते घेत का?
मग जसं मला अं, चांगलं वाटायला लागलं ना, मग चिमटा बसायला लागला असं. मग ते विचारायच्या बसला का चिमटा, आपण हा म्हणायचं, फक्त हाताना निशाणी.
हा का?
आणि मग अं, टनाटन झालो. मग दवाखान्यातून आलो, माझ्या आई बापांक गेलो. मग माझ्या आई बाप म्हण, मी विचारलं आरची कुठं आहे, म्हण ती तिच्या आईकन तिकडे जायले म्हण.
मग आता तुमचाच पत्ता नाही तर माय पोर कुठं ठेवू तिकडं?
हा नाही बरं झाली इकडे आणली.
मग
मग घरचे म्हण पाणी पे, म्हणलं पाणी नको, आता मी पहिलं जाऊन तिला भेटतो. मग लगेच टापू टाप इकडे आलो.
एक विचारू का?
हा.
तुम्ही आली हे खरं आहे, जर तुमचा मेंदू एवढा एक वर्ष पोटात होता, तुम्हाला हेच बरं आठवलं, तुमचं लग्न होईल, तुम्हाला एक बायको आहे, तुम्हाला घर आहे, दार आहे, हे बरं आठवलं.
सगळं आठवत ना एकदा मेंदूच्या नसा आहे ना त्या एकदम व्यवस्थित केल्या ना. अरे दवाखाना आहे तो, येशीन बीम येशीन बिट्टी म्हणजे काय.
अगं चांगल्या चांगल्या याचा मेंदू लवकर चालत नाही आणि त्याचा एवढा एका वर्षात क्लिअर चालला, एवढा फास्ट चाललाय म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे.
ते मरू देतात जावायला काय सांगायचं तुझ्या दुसऱ्या आयो त्यांचा तर फोन येईल आता, काय करू?
हम्म. हा ना, मला तर आता माया तळपायाची आग मस्तकात गेली आता.
ते मरू दे, बाया येतील पुऱ्या लाटायला, कोणाच्या लाटायची, यांच्या का आपल्या?
अरे पण तुमच्या दोघींची काय कुजबूज चालली मला तर कळू द्या.
अहो तसं नाही विषय चालला, आता जाऊ दे, आता काय झाकून ठेवी ती, मरू दे.
हा?
आता आहे ना सांग, नाही नाही सांगून देऊ त्यांना काय सांगायचं.
ते इकडं जागेवर जायचं नाही तर.
तुम्हाला एक सांगू का?
हा.
नको नको, हार्ट अटॅक येईन त्या बाबाला, कुठे सांभाळीत बसती या माणसाला.
कोणच्या बाबाला? हा हा अटक येतोय त्याचा मेंदू.
नाही नाही अटॅक नाही काही नाही, तुम्ही तुमचं बोलायचं सोडा, मला सगळं ऐकाय येतं.
ते एवढे
सांगा सांगा, काहीच होत नाही मला.
एवढे कडक आहे माहिती का? आता कुठं कोको पुसून शान चोळीत बसते, मरू दे, झालं तर झालं, काय एवढं नाही.
हे बघा सांगतो आम्ही, पण मग आहे ना जागेवर बेशुद्ध होऊ नका फक्त.
हा नाही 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 कडक आहे तसा.
आमच्याकडनं माणसं नाही उचलायला.
ऐका, आता तुम्हाला आहे ना एक वर्ष झालं तशी माई वानिकिनीची पोर आहे.
हा हा एक वर्ष हा ये ना.
आता तुम्हाला सांगते नवतरणी पोर आता मी घरी आहे नाही आहे
हा लोकांचा काय भरोसा, पाहण्याचा उद्देश कसा, कोण कस.
माहिती आहे ना तुम्हाला. हा, तर आता ज्या अर्थी आमच्या हातामध्ये बॉडी दिली आणि तुमचं सगळं सापडलं त्या अर्थी विषय संपलाच ना.
हम्म हा बरोबर.
हा,
तुम्हाला वाटतं जावई मेला बा.
असं
मेला म्हणजे आम्ही
हा बरोबर.
म्हणून तिकडं काही
जाळूनच आलो ना.
हम्म नाही खरंय खरं.
झाकायचं काम काहीच नाही त्याच्यामध्ये. आता तुम्हाला चांगलं माहिती म्हणून करताना आम्ही आता रस्ता चालू केला होता.
हम्म. म्हणजे तुम्ही काय तिला समन बिमन पाहिला होता का?
पाहिला म्हणजे अहो आजपासून पुऱ्या लाटायचा कार्यक्रम होता, आठ दिवसावर लग्न आहे माझं.
आई बाबू पाय.
म्हणून
ते बी तुमची एल I C policy भेटेल ते तीन लाख त्याच्यामध्येच लग्न करणार होती.
हा
वे
हा
हा
वेलाजच नव्हता ना काही. मग
अरे ती तुमच्यासाठी ठेवेल होती. उद्या जरी मी मेलो गेलो ना तरी ती तुम्हालाच भेटणार होते, पण मला परमेश्वरांना जास्त दिवस जगाय दिले ना.
तुम्हाला सांगू का, आमच्यासाठी ठेवायला आणि करायला या बाय पैसे कोणी कमीत आहे म्हणून जीव आणि मानुक्षी कमीत नाही कोणी.
हा? नाही.
हा, मला त्या पैशाचा लोभ आणि लाभ काहीच नाही. मला धन संपदा काही लागत नाही, फक्त आहे ना माणूस लागत ना आयुष्य.
अहो म्हणून मी तुमचा जावई असताना मी पहिलंच काहीतरी पुण्य केलं होतं, म्हणून मला देवाना साक्षात आरची पुढंच आणलं. आणि वरून यमाना यमाना कानात चांगाळ वाजवलं, म्हण तुला वर जागा नाही पिन्या, तू खालीच राय.
म्हणून म्हणून आम्ही ना रस्ता चालून घेतला.
टणटणीत झालो.
आणि आता तुम्ही नेमके आठ दिवस आले म्हणून बरं झालं, नाही तर आता आहे ना तोंडावर जर म्हणलंच तर ना एकदम, तर तुम्हाला सांगते आता आहे ना आम्हाला कुठंच उभं राहायला जागा नव्हती.
नाही नाही तुम्ही एक काम करा, काय तुमचं झालं असेल ते झालं असेल, ते त्यांचं त्यांचं मिटून टाका. त्या
तेच तर आता या बाय मांडव.
हो थांब गाई, मिटून टाका म्हणजे असं कसं मिटून टाका? आता मिटवाय जोगा थोडी राहिलंय.
मग का तुला हौस आली का लग्न करायची?
करायची म्हणजे माझा ओ तुम्ही नीट बोला जरा, माझा जीव अडकला त्याच्यात, आता मी नाही करू शकत
नाही काय टवळे. हा
अगं
असं.
काय आट टाकला
येडे, आता येडे चाळे नको करू आता.
नको ग बाई, रोज फोन बोलता आम्ही, आई असं काही बोलती.
अगं किती बोललं म्हणू काय, तू काय असं शेवटी लग्नाचा तो लग्नाचा राहतोय.
अगं मग हा काय बिन लग्नाचा का? आता लग्नच होणार आहे ना, असं काय करती?
पाय आय सासूबाई, हे चांगलं आहे का?
म्हणजे तुला काय करायचंय?
आता लग्न आठ दिवस आले, एवढा खर्च झाला आमचा पण, परत आम्ही तर पार कपडे मॅचिंग मॅचिंग घेऊ राहिलो. असं नको करू.
अगं पण उद्या लोक माया शान बा मारतील ना तोंडावर.
नाही मारणार या माणसानं म्हणा आठ दिवस अजून कुठंतरी गायब व्हा.
नाही नाही जमणार नाही. अगं मी तो नवरा आहे लग्नातला, असं अं, शंभर दीडशे लोकांमध्ये लग्न क- करेल तो संग मी.
मग मी बी तेच करणार आहे आता. मी तर मी तुम्हाला शंभर लोकांमध्ये जाळून मी आले ना.
नाही नाही नाही, ते हे तुमचं मनभूत झालं.
मनभूत नाही झालं ते. सर लोक सर लोक म्हणते आपलं ते.
अगं ए बावळट बावळट, मी आहे ना त्या पिं- पिंटूला सांगते एवढ्याला आहे ना टपाटपा फोन फिरून दे
आई
हा.
बाबा माझा ना पाय पाय
या बाय, तुला फोन फिरत असा ना तर पाय मग मी त्या माणसाला सोडू शकत नाही. तो माणूस म्हणजे तो माणूस तो माझा नवऱ्याच्या आता होणारा, मला तो आवडतो आणि मी लग्न मोडणार नाही. तुला म्हणत असं ना तर माझा आधी तुला प्रियत बाहेर काढावं लागेल, जाय तिकडे वय.
हा सासूबाई, हे काय अशी करू राहिली?
बोला ना. आता माझ्या तर हाता पायाला मुंग्याच आल्या आता.
बरं कोणाच्या तिडईचं जमलं होतं हे सांग का?
अहो ते नाही का लिमगावच्या आणि त्या हिवरगावच्या मध्ये राहते ते हिवरगावचे का लिमगावचे, पण ते गडीत म्हणते आम्ही निमगावचे, गडीत म्हणते हिवरगावचे.
हा हा.
ते सखाराम वांगे आणि ते नाही का त्यांचा बाप काय सरपंच का काय होता.
सखाराम वांगे.
हा हा पुरं नाव नाही मग.
हा हा सरपंच बरोबर. अरे तो मोदलीधर सरपंच.
हा का?
हा.
तर मग आता आहे ना तुम्ही एक काम करा, आता तुमच्या तोंडावरती आग होत नाही ना राहिली आता, तर गपचित त्याला भेटा, म्हणा बाबा मा असं नाही असं झालं होतं, मी आलोय, मला असं कळालंय, तुला लग्न करायचंय का म्हणा त्या पोरीशी.
नाही नाही.
आणि त्याला दोन पोरं आहे अहो.
दोन पोरं आणि ही आरची त्याला बाळली.
हा त्याला बाळली ती म्हणते आमचं प्रेम आहे ना, आमच्यावालं सारखे फोन चालू आहे ना, असं आहे ना. आता ते पोरं चार चार सहा सहा वर्षाचे पोरं आहे.
आयो मामी, ते प्रेम जाऊ द्या तिच्या चुल्यात, ते पोरण ते न तिला कोण सांभाळील त्यांना?
नाही नाही तुम्ही ना
मी आत्ताच्या आत्ता जातो.
फक्त मधी फांटी मारा आणि ती कळून नका देऊ कोणाला.
हा.
तोच वाहून मानला पाहिजे ती कोण काय बाई तो नवरा आलाय मला करायचं नाही.
हो ते करतो आता मी.
मग मग आपसुक ती ये होईन,
हो चालेल. काय तुम
कारण मी पडले बाई माणूस.
त्यांचा काय खर्च झाला असेल तो आपण देऊन टाकू,
आता खर्च तर लय झालाय मावाला, आता तुम्हाला काय सांगू.
देऊन टाकू ना त्यांचा काय.
हा मग पहा तुम्ही या मग.
हा मी जातो त्यांना पहिलं सांगतो सरपंचाला.
हा कळून नका देऊ ती आता परत मावर बरा येईल.
नाही नाही मोदली सरपंच आहे मला माहिती.
हा लवकर.
जाऊ का मी?
हा कळून नका देऊ फक्त मानाव.
नाही कळवणार.
हा
ओ त्यांना उलट सांगल तुम्ही माझ्या बायकोला फसावलं.
तुम्हाला सांगते ऐका, उद्या सकाळपर्यंतच निरोप आला पाहिजे.
बर बर ठीक.
म्हणजे मग ही म्हणशील कस काय झालं, मग मला बी सांगता येईल काय माहिती बाई काय झालं.
हा
आता लोकांना काही त्याला पाहिलं बिलं असं तो नवऱ्याला येताना कोणा तरी काडी लावली म्हणून इथून असं.
चालेल चालेल.
बाई पोर काय त्या पोराच्या मांग लागली. काळं जर काय मला तर रंगारूपाला अजिबात आवडेल नाही ते. त्याला दोन पोरे आहे.
बरं झालं हे पाहुणं आलं ना, माया मनाजोगं झालं बाई. तरी मी देवाची प्रार्थना करीत होते रोज का देवा सोन्यासारखा ज जोडा जोगोमय लागना यावाचा. हे काय नशिबाला आले, पण आला तर बरंच होईन बरंच होईन. मी देवाची प्रार्थना करत होते, पण मा विजय झाला, बरं झालं. जाऊ दे, मला ते आवडतच नव्हतं. आता या पोरीला आहे ना आता गोड बोलून उलटं पालटं बोलून आहे ना तिला समजावी ते, म्हणजे मग आहे ना ते नकोच मला.
नाही या आजचीला काही समजत नाही. हं, अरे इड लग्नाचा नवरा असून हिना दुसऱ्या संग लग्न ठरवलं तर ठरवलं, त्यालाही दोन पोरं आहे. ते सहा सात वर्षाचं एक एक आहे. अरे हिला काही पटत का? काही आकलीचा पत्ता आहे का? हं, कोणा संग लग्न करावा? ती सासूबाई म्हण ते द्या ना दिसत नाही. हं, आईला जाऊन दे मरू दे, मला पिण्या म्हणत्या. मी आता पहिलं लगेच आत्ताच्या आता त्या निमगावला जातो, तो मुरलीधर सरपंच वांगे त्यांच्याकडे जातो. त्याचा काय खर्च असेल ना तो तेवढ्यात भरून त्याच्या तोंडावर मारितो. आणि माझ्या बायको संग लग्न करायला चालले काय, आता डायरेक्ट त्याचा खर्च भरून देतो, विषय संपला त्यांचा ना आमचा.